Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला छान कुरकुरीत असे मेदूवडे करून दाखवणार आहे. तुम्हाला देखील आवडतात का मेदूवडे? तर त्यासाठी इथे मी उडदाची डाळ पाच ते सहा तास भिजत घातली होती. छान डाळ भिजल्यानंतर मी ती चाळणीवर काढून घेतली आणि त्यातून पाणी निथळून घेतलं. पाणी छान निथळल्यानंतर मी बिना पाणी घालता ही डाळ वाटून घेतलेली आहे. खूप जास्त बारीकही नाही झाली तरी चालेल, पण छान बिना पाणी घालता कमीत कमी पाणी घालून ही डाळ तुम्ही वाटून घ्यायची आहे. तर वाटलेली डाळ बाजूला ठेवून घेतली आहे आणि इथे मी तुरीच्या डाळीचं वरण हाटून घेतलेलं आहे शिजवलेलं. आणि ते फोडणीमध्ये मी मोहरी घालून घेतली, मेथीदाणे घातले. सांबरमध्ये मेथीदाणे घातल्यावर एक वेगळी टेस्ट येते सांबरला. आणि नंतर मी इथे हिंग घातला आहे, लाल मिरचीचे तुकडे घातले आहे आणि इथे उभा कापून एक कांदा घातलेला आहे. त्यानंतर मी टोमॅटो देखील इथे घालून घेतलेला आहे. हे छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर टोमॅटो आणि कांदा थोडा मऊ होण्यासाठी इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. जेवढं आपल्याला सांबरला मीठ लागतं तेवढं मी इथेच टाकलं आहे. आणि इथे हळद टाकून घेतली, लाल तिखट टाकलं आहे. नंतर मी इथे सांबर मसाला टाकून घेतलेला आहे दोन ते तीन चमचे. नंतर हा मसाला आणि कांदा टोमॅटो व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तर रेसिपी साधी सोपीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर इथे बघा मी वरण टाकून ते शिजवलेली डाळ टाकून घेतलेली आहे. त्यानंतर चिंचेचं पाणी टाकून घेतलेलं आहे. नंतर मी कुकर धुवून पाणी टाकलं आणि चवीपुरता गूळ टाकून घेतला. नंतर इथे सजावटीसाठी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि हे सांबार उकळायला ठेवले आहे. सांबार उकळते आहे तोपर्यंत मी वड्याचं पीठ छान हलकं करून घेणार आहे. त्यासाठी इथे मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्ही इथे जिरे, हिरवी मिरची, अद्रक हे आवडत असल्यास टाकून घ्या. मी इथे सिंपल असे वडे तयार करणार आहे. तर इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि चार ते पाच मिनिट असे छान हे पीठ फेटून घेणार आहे. पीठ छान पद्धतीने फेटल्यावर हलकं होतं आणि वडे देखील हलके मऊसूर होतात. तर इथे पाण्यात बघा टाकून घेतलेला आहे मी एक गोळा आणि तो हलका होऊन वर आलेला आहे. तर अशा पद्धतीने मी हाताला पाणी लावून हे वडे छान हातावरच असे नाचवून घेतलेले आहेत आणि टाकताना बघा मी त्या अंगठ्याने याला होल पाडून घेतला आहे आणि गरम तेलामध्ये टाकून घेतलेले आहे. तेल एकदम चांगल्या पद्धतीने तापलेलं पाहिजे आणि अशा पद्धतीने मी इथे पाच ते सहा वडे टाकून घेतलेले आहे आणि ते पण छान गोल्डन ब्राऊनवर ब्राऊन रंगावरती परतव तळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने उलटे सुलटे करायचे आहेत आपल्याला हे वडे आणि छान पद्धतीने गोल्डन रंगावर तळून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने सांबर आणि वडा मी इथे सर्व करून घेतलेला आहे आणि त्यासोबत तोंडी लावायला मिरची देखील तळलेली आहे. तर बघा इतके छान जाळीदार आणि खुसखुशीत कुरकुरीत असे हे वडे तयार झालेले आहेत. तर नक्की रेसिपी करून बघा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा.